सगळा पिक्चर तुमचा उघडा करणार आहे. काय काय कुठं देवस्थानच्या जमिनी कशा कशा, कुठं पारधी समाजाला कसं केलं, काय केलं, सगळं सांगणार आहे. पण अजून साहेब मला माहीतच नाही उमेदवार कोण आहे पुढं. त्याच्यामुळं त्या जे उमेदवार येईन त्याची कुंडली काढून आपल्याला त्याच्यावर बोलावं लागणार आहे.
विधानसभेचे पडघम वाजू लागले असून दिवसेंदिवस निवडणुकीचा पारा वाढू लागला असून कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होऊ शकते. या अनुषंगानं आष्टी विधानसभेचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनी पाटोदा येथे दंड थोपाटत आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या संभावित उमेदवारांना जागा दाखवणार असल्याचं जाहीर करून महायुतीचा उमेदवार मीच असून कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आदेश दिलेत. पाटोदा तालुक्यातील दासखेड येथे 206 कोटी 33 लक्ष रुपयांच्या रस्ता कामाचं भव्य उद्घाटन, तर पाटोदा येथे प्रशासकीय इमारत बांधकाम 23 कोटी 94 लाख रुपये, तसेच महसूल अधिकारी आणि कर्मचारी निवासस्थान इमारत बांधकाम 14 कोटी 38 लाख रुपयांची भव्य भूमिपूजन दिनांक 6 ऑगस्ट रविवार रोजी संपन्न झाले. यावेळी आमदार आजबे यांनी विरोधकांना चांगलंच फैलावर घेतलं आणि त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तरही दिलं. उमेदवार जाहीर होऊ द्या मग बोलू, त्यांची सर्व कुंडलीच बाहेर काढतो. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच आजबेंनी ट्रेलर दाखवत विरोधकांना चांगलीच धडकी भरणारे वक्तव्य केले आहे. यावेळी मोहोळ विधानसभा सदस्य यशवंत माने, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दीपकदादा घुमरे यांच्यासह तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय अजितदादा पवार आणि आपले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी ज्यावेळेस वेगळा विचार करून आपला पक्ष निघाला त्यावेळेस असं बोलणं झालं की ज्या रनिंग जागा आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या, त्या अजितदादाच्या नेतृत्वाखालीच लढवल्या जातील. पण एक शांत संयमी चांगला आमदार आहे अशी प्रतिमा आहे.
आणि धनुभाऊंनी त्या दिवशी जाहीर केलं ना, धनुभाऊंनी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, लक्षात घ्या, त्यांच्या शब्दाला वेळ जाहीर नाही.
अजितदादांनी, मुंडे साहेबांनी,
त्यांनी सांगितलं की बाबा बीडमधल्या 4 जागा राष्ट्रवादी लढवणार आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हां.
कोणतं कर्मचारी निवासस्थान क्लास 1 आणि क्लास 2, क्लास 1 आणि क्लास 2 हे होणार आहेत आणि क्लास 3 आणि क्लास 4 इकडे होणार
पण आता तिथे एक बांधकाम केले जस्ट.
आहे. ते सोडून, हो तात्या, ते सोडून असेल, ते सोडून असेल,
नाही नाही, आत्ताच केले सर, म्हणजे अजून त्याचं उद्घाटन
ते पाडणार नाही, ते सोडून बाकीचे राहिलेल्या जागेवर होईल ते. तसं हे नाही तोडून हे कशाला करायचं.
नाही, नऊ आहे त्याच्यामुळं.
प्रशासकीय इमारत, त्याच्यानंतर कर्मचारी निवासस्थान आणि दुय्यम निबंधक ऑफिस असे तिन्ही हे जे कार्यालय आपण मंजूर केले त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेश्वरबाबा चव्हाण या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय निलावड साहेब, आपल्या जिल्ह्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पानसबळ तात्या, सर्व तालुक्याचे अध्यक्ष भाऊसाहेब, सर्व मंडळी, कारण पाऊस जर आला तर सगळं आमचं मध्येच जरा कीर्तन राहून जाईल, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं ही माहिती तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. पाटोद्याला मध्ये आपण एक बैठक घेतली होती साहेब, त्या बैठकीमध्ये चर्चा झाली, म्हणजे त्याला वर्ष झालं नसतं ना मला वाटतं, 5-6 महिन्यापूर्वी, आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली की बऱ्याचशा ऑफिसला त्यांची जागाच नाही, मग कृषीला त्यांची जागा नाही, त्याच्यानंतर वन विभागाला नव्हती, अजून असे बऱ्याचशा याला स्वतःची जागाच नव्हती, हे सगळे भाड्याच्या याच्यात होते. मग आपण आदरणीय अजितदादांना पत्र देऊन त्या ठिकाणी विनंती केली आणि इथं जवळजवळ 5-7 ऑफिस एकत्र राहतील. वास्तविक आता मधी करण्याची आमच्या डोक्यात होतं, मधी म्हणजे कुठं त्या गोडाऊनच्या जागेमध्ये, पण तिथं ते बसत नाही, याला जागा जास्त लागत होती म्हणून आपल्याला इकडे ते करावं लागलं. वास्तविक पाहता मधी शहरामध्ये पाटोद्यात जागा नसल्यामुळं भविष्यात आता दवाखाना इथं आहे, हे ऑफिस इकडे झाले, ॲटोमॅटिक वळण त्या साईडला पडत असतं. आपण जवळजवळ 24 कोटी रुपयाची बिल्डिंग या ठिकाणी आपण मंजूर केली, आत्ता तिचं उद्घाटन आपण इथं केलं. त्याच्यानंतर दुय्यम निबंधकचं कार्यालय इथं नव्हतं, तेही आपण मंजूर करून घेतलं. महाराष्ट्रात शिरूर आणि पाटोदा हे दोनच ठिकाणचे एजन्स्या ह्या आपल्या ब्याऐंशीकडे आहेत, बाकी सगळं त्या महामंडळाकडे दिलेलं आहे. मी विनंती करून मंत्री महोदयाकडून आपल्याला हे सेपरेट करून घेतलं की जेणेकरून आपली वर्क ऑर्डर झाली होती, परत त्याच्यामध्ये आपण जर गुंतून बसलो तर परत अडचणी येतात म्हणून. आणि कर्मचारी निवासस्थानही आत्तापर्यंत झालं होतं, त्याला जवळजवळ 15 ते 16 कोटी रुपये आणले. आता तहसीलदार साहेबांचं निवासस्थान तिथं होईल, त्याच्यानंतर SDO साहेबांचं निवासस्थान तिथं होईल, नायब तहसीलदारांचे निवासस्थान तिकडे होतील. आणि इथं जे आहे ते आपल्याला 3 आणि 4, बरोबर आहे ना, 3 आणि 4 म्हणजे कर्मचाऱ्यांचे निवासस्थान इथं होते. आष्टीमध्ये सुद्धा आपण 15 कोटी रुपये मंजूर केले, शिरूरमध्ये आपण 15 कोटी रुपये मंजूर केले. हे सगळे जे आहे ते ऑफिसच जर नाही तर अधिकारी काम कसं करते? तुमच्याकडे ऑफिस तर कमी कमी पाहिजे, त्याच्यामुळे हे ऑफिस आपण करण्याचा तिथं प्रयत्न केला आहे. आणि वरुण राजाने सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिलेत असं म्हणायला हरकत नाही, बरोबर आहे का नाही? कारण चांगलं काम आपण करत आलो आणि चांगलंच काम आपल्याला पुढं करायचं आहे. दासखेडला हो पाऊस झाला नाही, मी तिकीट आलं तर माझ्या दिवशीपासून पाऊस. माझा बी फॉर्म आला होता तर तो संग्रामने असा याच्या खाली घेऊन घरात आणला होता आणि मी त्या इलेक्शनमध्ये भाऊ म्हणलो होतो, रक्तडे भाऊ, त्याच्यात म्हणलो होतो की पाऊसच कमी नाही पडायचा आणि तुम्ही 4.5 वर्ष पाहताय का तर कुडकुडीत मन नाही आपलं. पाऊस शेतकऱ्याला काय लागतंय? पाऊस पाहिजे. आपण कोण आहेत? शेतकरी आहेत. आपण काय टँकरवाले आहेत का साहेब? इथं टँकर लागायसाठी तर ते आपण सगळं बंद केलं. अधिकाऱ्यांना काय पुसायत नाही देवदानी, निवदानी जर आपण पुसलं तर भविष्यात देव सुद्धा वरून पाहतो, पाऊस पडणार नाही. बरोबर आहे मामा? त्याच्यामुळे मी म्हणलं खाली जेवढं शेतीला पाणी लागतंय, नाही तर हे काही चिखलीवाले वड्याने सोडित होते खाली. हे काही इथं बसले वड्यानी पाणी सोडून देत होते खाली नदीला. तात्या तळ मोकळं करायचं, मग सोर्स कुठं दाखवायचा? नगर, अहमदनगरहून सोर्स. आष्टी तालुक्यात पाणीच नाही, अहमदनगरहून सोर्स. मग टँकरचे खेपा वाढवायच्या, फटफटीला GPS बांधायचं. हे सगळं सांगणार आहे. थोडे दिवस थांबा, सगळा पिक्चर तुमचा उघडा करणार आहे. काय काय कुठं देवस्थानच्या जमिनी कशा कशा, कुठं पारधी समाजाला कसं केलं, काय केलं, सगळं सांगणार आहे. पण अजून साहेब मला माहीतच नाही उमेदवार कोण आहे पुढं. त्याच्यामुळं त्या जे उमेदवार येईन त्याची कुंडली काढून आपल्याला त्याच्यावर बोलावं लागणार आहे. आणि तुम्हाला माझ्यावर काय बोलायचं ते बोला, फक्त ते सिद्ध करून दाखवा आणि मी बी पट्टे सिद्ध करून दाखवतो. बरोबर आहे का नाही? आता लढाई चालू झाली आहे. मी मगाही विनंती केली आणि आताही विनंती करतो, आता खाली आपल्याला ग्राउंडला घुसावं लागेल. ग्राउंडला घुसा. आपली पार्टी उद्या सत्तेत येणार आहे. केंद्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. लोकांना समजून सांगा, केंद्राच्या सोबत आपली राज्य राहिलं पाहिजे, नाहीतर राज्याला मोठ्याला योजना येत नाही. मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला काय सांगायचो, उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस आम्ही त्या सरकारमध्ये होतो त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगायचो 40,000 रुपये केंद्राचे येणार, त्याच्यामुळे आपल्याला निधीच मिळाला. केंद्र का ते पैसे देत नव्हतं तर राज्य विरोधात आहे. राज्य जर केंद्राच्या विचाराचं असेल तर मोठ्याला योजना 100% होत्या. आपली जी 127 TMCची जी योजना मी तुम्हाला जे सांगतो, पश्चिम घाटाचं जे पाणी यायचंय ती प्राथमिक योजना आहे आबा 1 लाख कोटीची. किती? 1 लाख कोटी रुपयाची. केंद्राच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. पाटोदा शिरूरला जर पाणी यायचं असलं तर केंद्राची मदत लागणार आहे. आणि तुम्हाला असं वाटत नाही लांबचा विषय नाही तो. आता मशिनरी निघाल्यात, ते याचं जे 72 किलोमीटरची पाईपलाईन आहे तो गुत्तेदार मला त्या दिवशी भेटला खुंटेफळचा, तो म्हणला साहब 1 साल के अंदर पानी लाके देते. कितना? 1 साल के अंदर. आप खाली मेरे को मदद करो, आप जिधर किधर क्रॉस हो जाएगा वहां पे मदद करो, 1 साल के अंदर खुंटेफळ में पानी लाता. इथं पाणी जाणारच नव्हतं पहिलं, तिकडं होता फुटबॉल, शेडगाव पेडगाव म्हणून गाव आहे, तिथं मी पाहिलं, त्यांनी म्हणलं शेडगाव पेडगाव तर मला माहिती काष्टी तिथं तात्या. पलीकडच्या भागामध्ये आता आमचं असं आहे, पलीकडचा जो भाग आहे आमचा सीनाकाठचा, आमचे नाते होते तिकडे श्रीगोंदा, करमाळा, याच्यामध्ये कर्जतमध्ये, बरोबर आहे ना भाऊ? आपले सगळे तिकडे सगळं माहिती आहे आम्हाला तिकडचं काय. मी म्हणलं शेडगाव पेडगावलाच उन्हाळ्यात पाणी नसतं, तिथं कसं काय केलं हे? म्हणून आमदार झाल्यावर जरा डोकं चालल्यावर म्हणलं इथं रेकॉर्डच नाही. त्या अधिकाऱ्यांकडे गेलो, त्यांना म्हणलं साहेब हे कसं, हे आम्हाला तुम्ही पाणी दिलंय. ते म्हणले हे वाहत्या पाण्यातून तुम्हाला पाणी मिळणार.
मग ज्यावेळेस नदी वाहील त्यावेळेस तुम्हाला पाणी मिळणार आहे. म्हणलं नदी वाहील त्यावेळेस मिळणार आहे. हे तिथून खाली म्हणलं 65 किलोमीटरचं बॅकवॉटर आहे उजनीचं. किती? 65 किलोमीटर. मी म्हणलं इकडं खाली का नाही घेतलं? नाही नाही म्हणले तुम्हाला पाणी हे वाहत्या पाण्यातून द्यायचं. वाहत असताना जे पुण्याचं पाणी येतं ना, हा ते द्यायचं. मी म्हणलं असं कसं काय? मी म्हणलं साहेब मी एक शेतकरी, मला काही लय कळत नाही, पण म्हणलं 5चा फुटबॉल एवढा असतो, 10चा एवढा असतो, मोटर कितीची आहे? ती म्हणले 2500 हॉर्स पॉवरची. म्हणलं ह्या रूम एवढा तर फुटबॉल असेल ना, ह्या खोली एवढा. भाऊसाहेब खोटं नाही, मी मुंडे म्हणून अधिकारी त्यांना बोललेलं, प्रकल्प अधिकारी. म्हणलं ह्या खोली एवढा तर तो फुटबॉल असेल. आणि म्हणलं ते पाण्यात सगळा नाही बुडला आणि बावरा फिरल्यावर. आता नवीन पानबुडीवाल्याला माहित नाही, पण जुन्यांना माहिती आहे, बावरा फिरल्यावर वरून गाम्याला टाकायचं आणि ते सगळं. म्हणलं बावरा फिरल्यावर ते झाकायचं कशाने? म्हणलं साहेब हे सगळी योजना आम्हाला देऊ नका. ते म्हणले याला 350 कोटी रुपये जास्त लागतील. कोणत्या नवीन याला 750 कोटीमध्ये ते होतंय आणि याला 1150 कोटी लागतील. मी म्हणलं मग असं करा, पाणी जर येणार नसलं आमच्या मतदारसंघाला तर ते 750 सुद्धा वायाला घालू नका, शासनाचे ते 750 वाचवा. जर आम्हाला पाणी द्यायचं असलं तर थेट पाणी द्या आणि इथून इथून द्या. शिंपोरा, मी कर्जतला कॉलेजला होतो 11वी 12वीला, मला ते शिंपोरा ते सगळे गावं माहिती आहे तिथले. मी सांगितलं इथून जर तुम्ही दिलं तर सरळ रेषेत आम्हाला पाणी येऊ शकतं आणि एक तांब्या पाणी जर तिथं टाकलं तर एकच तांब्या आम्हाला तिथं मिळालं पाहिजे. पहिलं जे पाणी होतं आम्हाला 2 ठिकाणी उचलायचं होतं, फक्त कॉस्ट वाढलेली होती. काय केलं तर कॉस्ट वाढलेली होती. कॉस्ट वाढवून इथून उचलायचं तिथं टाकायचं, तिथून उचलायचं तिथं टाकायचं. मग तो बोगदा आहे तिथे तिकडे आपल्याला ज्याच्यातून शिनात पाणी येतं त्या बोगद्याचा व्यास वाढवायचा, मग ते पाणी शिनामध्ये यायचं आणि शिनामधून उचलून. तुम्ही म्हणता पाटोदेवाला इकडं का सांगतोय, पण हे सांगितलं पाहिजे. लोकप्रतिनिधी तुमच्या हिताचा पाहिजे, लोकप्रतिनिधी तुम्हाला चुत्या घुमिणार नाही पाहिजे, लक्षात घ्या. ते पाणी जाणायचं नव्हतं, तिथून उचलायचं, मग ते पाणी आणि तिथं तुमचा फुटबॉलच बुडाला नसता, योजना झाली असती, उद्घाटन झालं असतं, वाहवा झाली असती आणि तिकून नुसतं नळीतून डोकले असते तुम्ही बावराव कवाशी घेत आहे टाकळीला, बरोबर ना? अहो आत्ताची परिस्थिती अशी आहे आत्ता. आणि तो बोगदा, त्या बोगद्यावर आबा याच्यात माहीत झालं कोविडमध्ये, त्या बोगद्यावरची जागा साहेब 10 बाय 10ची जागा 10 लाख रुपयाला विकते.
कारण तो बोगदा खूप खोल आहे, त्याला अंगचं पाणी लागलेलं आहे आणि तिथं मोटर टाकलेलं आहे. कोविडमध्ये सगळं लॉकडाऊन असताना एका पठ्ठ्याने 2 ट्रायल्या टिकून घातल्या बोगद्यात आणि 200 मोटर कापून नेली. ते खाली लावून देत होते ना, फक्त ट्रॅक्टरमध्ये घ्यायची मोटर कापून काढायची. नंतर माहीत झालं अरे याच्यात 200 मोटर होत्या आणि ते पाणी येत होतं आपल्या मराठवाड्याला. म्हणजे तिकून जर 300 क्युसेकनी पाणी आलं तर 150 क्युसेक आपल्याला मिळत होतं, 150 क्युसेक मध्येच उचललं जात होतं. मी तेही अधिकाऱ्याला सांगितलं, म्हणजे ते बोगद्याची अशी परिस्थिती आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातून आपल्याकडे जर पाणी घ्यायचं म्हणलं तर प्रादेशिक वाद झाला असता. आमच्या जे कसं मोजलं असतं तुम्ही, आम्ही तिकून तुमचं आलेलं किती, शिला त्यांचं पावसाचं आलेलं किती, मोजता चाललं नसतं. म्हणून प्रादेशिक वाद झाला असता, हे मिळालं नसतं. म्हणून आपण ते सगळं बदललं. आता थेट पाईपलाईन 72 किलोमीटरची एक वर्षाच्या तिकडं पाणी आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की इथं पाटोदा शिरूरचं जे बोललाय ते मोकार बोललाय, मोकार नाही बोलणार मी कधी. ते आपल्याला आणायचंच आणि त्याच्यासाठी आपल्याला दादांच्या सोबत जर राहिलं तरच ते येणार आहे. पाटोद्याचा काही भाग 2 गट खालचे आणि शिरूर सगळा तालुका हा पाण्याखाली येऊ शकतो तात्या, हे माझ्या डोक्यातला विषय, पैठणून येऊ शकतं ते. ते जर झालं तर भविष्यात आपल्या लेकराबाळाचं कल्याण त्याच्यामध्ये होईल. सगळे डेप्युटी इंजिनियर आणि सगळे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कसे आहेत, आमच्या लेकराचं काय, आमच्या लेकराला कुठून तरी पाणी आलं आणि शेती जर आमची पिकली तर आम्हाला दुसरी कशाचीच गरज नाही, बरोबर आहे का? त्याच्यामुळे त्या बाबतीतले काम आपल्याला भविष्यातही करायचे. आता ह्या सगळी भिस्त ही तुमच्यावर आहे. मी एवढं तळतळून बोलतोय, याच्यात दहापट अंगदराव बोलावं लागेल, खाली समजून सांगावं लागेल हे बंधारा कसा झाला, तिथलं कसं रिपेअर झालं, हे कसं इथं कसं सभामंडप झालं, बरोबर आहे का? इथं हे सगळं आणि कुणामुळे झालं तर तुम्ही येत भाऊ येत, समजा तुम्ही मंडळींनी माझ्याकडे मांडलं म्हणून तुमच्या गावातले कामं झाले. मी एक माध्यम आहे, फक्त तुम्ही मागितलं म्हणून आपण ते केलंय. त्याच्यात तुम्ही जर नसतं मागितलं तर मी तिथे दिलं असतं का? म्हणून तुम्ही मागितलंय म्हणून मी दिलंय. हे तुम्ही सुद्धा त्याला कारणीभूत आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आपण सगळेजण आलात, कार्यक्रमाची पाऊस असताना सुद्धा शोभा वाढवली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.